हाय, नमस्कार सगळ्यांना. तर वीरा काय म्हणते ग? क्लिप मोडला बाबा, आयो पायाखाली आला क्लिप. काय म्हणती? कशी धरून आली बसली आ? हा, मांडी घालून छान बसायचं. तू बघते ना माझा व्हिडिओ? आवडतात का तुला? रोज बघते बरं का ही. आणि रुद्र बघायचा आधी वाटतं, पण रुद्र नाही बघत आता. आता वीरा बघती. हम्म इकडं पिऊ पण आहे. पिऊ काय म्हणती? काय झालं? ए गप आहे, गप आहे, येडे अशी म्हणते ती सारखं. इकडं बाळ पण आहे, बाळ खेळते. तर आवरलंय आमचं, आता आज घरी जायचंय त्याच्यामुळं आवरलं. आता जेवण करायचं अजून आणि जायचं. ह्यांची आंघोळ वगैरे झाली, आवरायचं चाललंय. ध्यान राखा तिला बाळाला. इकडं चपाती केली, शेवग्याची शेंग, परत न आता चालली आहे मेथीची भाजी बनवायची. हम्म. छान अशी मेथीची भाजी. काय हुडाकते? चला तर मेथीची भाजी झाली, आवरायचं, जेवायचं आणि जायचं. चपात्या ही बांधून न्यायच्या, वाटणी खायच्या आहे ना ग. <laughs> म्हणजे चपाती एक एक दीड बांधतात वाटतं बाळाजवळ, म्हणजे बाळ आहे त्याच्यामुळं. आम्ही पण येताना एक भाकर त्याच्यावर गुळ आणला होता बांधून. जेवायला कुठं तर वाटणी पण आपलं न्यावं लागतं वाटतं संग. पदरात बांधाय काय तुकडा नाही का काय म्हणतात तसं म्हणून. <laughs>
पिंकी, ते वरनं गॅस बंद कर ग. काय लिखीच
गॅसचा वास चेक करायचं, बंद केला आता. पण पप्पाला म्हणायचं अजून ती झाकण काढून परत न बसवायचं.
ठीक आहे.
हा, ही झाकण काढायचं आणि परत न व्यवस्थित बसवायचं नीट. तर असू द्या, सकाळ सकाळ म्हणले छान एक व्हिडिओ काढावा, आता जायचंय म्हणल्यावर. आता काय, आता आईचे आणि माझाच व्हिडिओ तिकडं म्हणल्यावर जायचं. आता मम्मीचं आणि माझं इतके दिवस होतं, जो एक पाच सहा दिवस, पाच दिवस झाला, आज पाचवा दिवस आहे. तर बाय सगळ्यांना, आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि या जेवायला मस्त शेवग्याची शेंग, मेथीची भाजी आणि चपाती. आज काय मटण मासं नाही, कारण की आम्ही जाणार आहे आणि कोण खाणार नंतर न बी राहिल्या म्हणून. तर बाय बाय.